तुमच्या कानावर आलेलीच आहे. शरद पवार गटाचे काही नगरसेवक, काही पदाधिकारी, ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य, सरपंच, माजी सरपंच सर्वजण आम्ही 28 तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत. या विषयासाठी आपण आपल्याला या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स इथे बोलावलेलं आहे.
नेमकं आपल्या वडिलापासून जनता दल होती, या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली. आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय?
विषय काय होता, अगोदर आमचे वडील, आमचे वायजी सर, बिस्मिल्ला चाचा, बालासेठ रोहिलावार, मोसनली साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे. ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता दल कुठं नव्हता, एक आमदार नव्हता, खासदार नव्हता, कोणता पदाधिकारी नव्हता, फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषयावर 10 ते 15 वर्ष जनता दलाची सत्ता होती इथं. कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवेगौडा यांचे चिरंजीव कुमारस्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलाची आघाडी भाजपसोबत केली. तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिल्ला चाचा, वायजी सर, मोसने साहेब, माझे वडील रोलार साहेब सर्वजण हे त्यांना ही विचारसरणी मान्य नसून जनता दल जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनता दलामध्ये राहणार नाही, हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला 10 वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली. त्यामुळे ही आतापर्यंत जी वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची, हा सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे. ठीक आहे, एक दोन विकास कामं होती कमी होईल चालेल, पण सर्व जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदाने राहावे ह्या विषयासाठी